वाम पण अडकली. किती मोठे आहे. हा, हे बघा मासे मस्त शिजत्यात.
हे बघा पिंकीने ना वाढून पण घेतलंय. हे बघा एक तर आणलंय, अजून एक बाकी आहे. हे बघा एकदमच मोठे मोठे चिलाप्या कानूस आहे, एक रऊ सुद्धा घावलेला. चला नदीवरती चालू आहे सकाळ सकाळ. हे बघा रोहिदास, शालू आणि पिंकी आणि मी, अनुष्का पण येते. तर चला नदीवरतीच भेटू आता. हे बघा नदीवरती येऊन पोहोचलोय आणि पिंकी आहे ना तिकडं सरपण बघते, कारण तर आहे ना चहा पण बनवायचा आणि जाळे आहे ना इथून वरती लावल्यात, तर रोहिदास आहे ना बाकीचे त्याने त्या वरच्या बाजूला लावल्या, तर तिकडे आहे ना चालत जाणार आहे कडेकडेने असंच त्या साईडला डायरेक्ट वरती लावलेले आहेत बरेच, तिकडे लांब जायला लागणार आहे त्याला. आणि आम्ही तर इथंच थांबतोय आणि रोहिदास आहे ना त्या साईडने जाळे काढतील. बघू आता चला पहिलं तर इथं जाऊ खडकावरती. मागच्या वेळेस सुद्धा आलतो मरळसाठी, तिथं जायचं, एकदम भारी जागा आहे. आलो आता निघून अलीकडच्या साईडला, कारण तर आहे ना इथं ना बराचसा चिखल आहे एवढ्या जागेमध्ये, तिथे यायला ना थोडं अवघड होतंय. तर हे बघा इथंच थांबायचं आणि मागच्या वेळेस सुद्धा इथं आलतो आपण मरळसाठी, दावणी लावल्या ना तेव्हा. हे बघा इकडे ना दोघी जणी बसल्यात बघा खडकावरती, आणि या साईडला चूल बनवली पिंकीने. हे बघा इकडं तिकडं सुद्धा आहे ना थोडं चांगलं जागा आहे बघा, खडक आहे एवढ्या जागेमध्ये आणि इकडं पाणी आहे. तर बघा इथनं आहे ना वरती जाळे लावलेले आहेत, इथून तर वरती वरपर्यंत, आणि डायरेक्ट आहे ना वरच्या बाजूला रोहिदास गेलाय तिकडं पार. हे बघा चहा पण बनवून घेतलाय, हे बघा त्याच्या संग खारी आहे. तर चहा पिऊन घेतोय आणि त्याच्यानंतर आहे ना लगेचच पाण्यामध्ये उतरायला लागणार आहे, कारण तर जाळे सुद्धा आहे ना बरेचसे आहेत. चला चहा पिऊन घेतोय. समंत बघा तिकडं चहामध्ये बिस्किट खाते. तर या चहा प्यायला आम्ही सगळेजण चहा पितो आता. त्याने कपडे पण बदलून झालेत. हे बघा आता उतरायचंय पाण्यामध्ये लगेचच.
यो लय मोठा गांजवा आहे ना. हे बघा किती मोठा आहे.
इतका तर काय भरत नाही,
आणि जर भरला ना तर ते उचलता पण नाही येणार.
भरतोय कधीतरी अचानकच एखाद्या साईडला लयच मासे भेटले ना तर भरतोय सुद्धा. बघू आता कोणते मासे भेटतात. इथं ना थोडं खोल पण आहे आणि खडकावरतीच थांबले मी.
तर जवळच आहे. हे बघा दिसती किती मोठे आहे.
लय लय मोठे.
हा,
घेतो आता काढून, लय उशीर लागणार आहे, लय अडकले ते जाळीमध्ये.
बघा आता इथं भात घालणार आहे आम्ही. पहिलं तर चूल पेटून घेणार आहे.
अनुष्के.
बघा तिथं कानूसा मासा आहे. या साईडला शालू पण तांदूळ धुवायला गेल आले आता. आणि त्या साईडला जवळच मासे काढते तिथं. मासे तर भेटल्यात.
हे बघ आता भात झालाय, आता उतरून ठेवते.
ही बघा इथं वाम पण अडकली. किती मोठे आहे ना.
दिसते ना?
हा दिसती, इथं सापडली बघा. आता इथं जवळ आले ना हे, तर मग मासे घेणार आहे मी कालवणाला. जाळे काढत काढत आल्यात बघा. बघा इथं सावली केली बघा, छत्रीची आहे. आणि त्याच्यात बघा कसे बसलेत समंता अनुष्का असं बसले. हे बघा आता मासे घेते मी इथनं कालवणाला. बघा आज चिलापीचं कालवण बनवणार आहे मी. ही बघा किती मोठी आहे,
धर
ती जाईन.
तिकडे टाकू का?
हा टाका इथं. ही बघा चिलापी किती मोठी दिली. मासे साफ करून घेते चिलापी पहिले तर.
दाखव तुझा मासा समंता.
समंताने पण मासा घेतलाय बघा. शिंगटे आहे, शिंगट्या दिलाय कालवणाला. आपण आता हे बघा मासे झाल्यात साफ करून, धुवून पण आणल्यात. आणि इथं शालू कांदा कापती बघा. हे बघा इथं मसाले आणल्यात, मिरची पावडर आहे, कांदा मसाला, हळद आणि घरकुल मसाला, चिकन मसाला, मॅगी मसाला, तेवढे मसाले आणल्यात. नाही इथं घेतल्यात कांदा, टोमॅटो, मिरच्या कापून. बघा कढई घेतली ठेवून, चूल पण पेटून झाली. बघा इथं मसाले घेतल्यात एका ताटात काढून. तर कांदा टोमॅटो शिजतोय बघा. हे बघा मसाले ते पण टाकून घेते आता. कांदा मस्त शिजलाय. हे बघा आता कांदा झालाय शिजून मस्त. आता मासे टाकून घेते. हे बघा मासे मस्त शिजत्यात. आता पाणी घेऊन येते मी. हे बघा आता पाणी पण घेतलंय वतून. हे बघा कालवण झालंय. तर आता उतारून पण घेणार आहे लगेच.
हे बघा बाहेर पण निघून आलोय आम्ही, रोहिदास आणि मी पण आलोय. आजच्याला इतके जबरदस्त मासे भेटलेत ना, तर रोहिदासला तर या साईडला ना आणताच नाही आले मासे, त्या साईडला ठेवल्या तिकडं. बघा एकदम वरच्या बाजूला ठेवलेले आहे तिकडं पाण्यामध्येच. तर आता ना इथं सगळे जाळे काढलेत आम्ही बाहेर आणि जेवण सुद्धा घ्यायचं. हे बघा पिंकीने ना वाढून पण घेतलंय. मोठी चिलापी होती, मोठी चिलापी होती आणि दुसरे 2-3 मासे दिलेले, शिंगटे होता ना एक.
हा.
तर हे बघा माशांचं कालवणी आता पाटापट जेवायचं आहे, कारण तर आहे ना जेवायला सुद्धा टाईम नाही, इतकं मग घाय करायला लागणार आहे आता. कारण तर आहे ना बरीचशी जाळी आहेत ना ती वाहून घ्यायच्या तिकडं, त्याच्यानंतर मार्केटला पण जायचं आहे आणि अजून त्या साईडला वरच्या बाजूला पण जायचं आहे ते मासे आणण्यासाठी. तर या जेवायला आता आम्ही जेवण घेतोय, जास्त काय दाखवायला जमायचं नाही आता.
हे बघा सगळे ना जाळी भरून घेतलेत बघा. एक फुल मोठी पिशवी आणि तिकडं सुद्धा दोन मोठ्या पिशवी आहेत साईडला लावायच्या. आणि हे बघा एक मोठी पिशवी. तर इतकी जाळी होती. आणि आता आहे ना रोयदा चाललाय घरी जाळी ठेवण्यासाठी. लय उशीर लागणार आहे आता, तो घरी जाऊन आहे ना परत येणार आहे, कारण तर मासे भरपूर भेटलेत. हे बघा इकडे आहे ना आता वरच्या बाजूला आलोय आणि या साईडलाच मासे ठेवलेले आहेत रोयदासनी. तर तुम्हाला दाखवतोय आता. पिंकी आणि शालू ना तिकडे मागं थांबल्यात, आता आम्ही मासे काढून घेतोय. बघा याच्या पलीकडे ठेवल्यात मग ना आता उतरायला लागणार आहे पाण्यामध्ये. हे बघा इथून आहे ना जायला लागणार आहे तिकडं. आता ना मी पाण्यामध्ये उतरतोय आणि इथून आहे ना पोहत जायचंय आणि त्या साईडला पलीकडे या झाडाच्या पलीकडे ठेवल्यात गांजवे. तर एक एक आणायला लागणार आहे. इथून आता उतरतोय मी. हे बघा इथनं
बघा तिकडं गांजवा आणायला गेलेत दादा.
लय जड आहे, आणता पण येत नाही. हे बघा एक तर आणलंय, अजून एक बाकी आहे.
लई मोठ्या मोठ्या चिलाप्या आहेत.
हा फुल भरलेलं आहे तो गांजवा, आणता पण येत नाही, इतकं जड आहे. घेऊन येतो आता दुसरं पण.
दुसरा गांजवा.
ह्याच्यामध्ये सुद्धा ना भरपूर मासे आहेत, फुल भरलेले आहेत दोन्ही पण. हे बघा गांजो पण आणून ठेवल्यात कडेला. आता एक एक आम्हाला ना काढायला लागणार आहे. दोन आहेत गांजो डायरेक्ट फुल भरलेले आहेत. तर चला आता काढून घेतो आम्ही.
ती उचल बंद. चिलापी मारलेलं आहे.
हे बघा, मासे घेतल्यात काढून पाण्यामधनं. आता जायला लागेल गाडीपाशी.
हे बघा, दोन पिशव्या फुल डायरेक्ट भरल्यात आणि इतकी तारमळ झाले ना इथून मासे काढायला, दाखवायला बरोबर जमलं नाही, लय उशीर लागला आणि उचलता सुद्धा येत नव्हते हे मासे.
मोठे मोठे कानोसे आणि चिलापी आहे.
तर आता आहे ना इथून पुढं काही जास्त दाखवायला जमायचं नाही, कारण काय ना गाडी तिकडं लांब राहिली आणि आता घेऊन जायचं उशीर झालाय. मार्केटला गेल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आता चला भेटू मार्केटलाच. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय, ते पण बऱ्याच दिवसानंतर. आणि हे बघा इतक्या गाड्या सगळ्या मासेवाल्यांच्याच. तर बघा दोन डायरेक्ट फुल पिशव्या भरून आणल्यात आजच्याला माशाच्या. इतके मासे भेटलेत ते पण नुसते ना मोठे मोठे. तर आता ना खाली घेऊन जातोय, तिकडे तुम्हाला पाठीमध्ये वाचता वेळेस दाखवतो. हे बघा मार्केटला सुद्धा याने येऊन पोहोचलोय आणि बघा पाठीमध्ये मासे घेतल्यात काढून. तुम्हाला आहे ना जास्त काही नदीवरती दाखवायला जमलं नाही. हे बघा एकदमच मोठे मोठे चिलाप्या कानूस आहे आणि एक रहू सुद्धा आहे, तुम्हाला दाखवतोय. हे बघा एक रहू सुद्धा घावलेला, रहू आणि कानूस आहे बघा. बघा अजून सुद्धा जिवंत आहेत. आणि पाट्यात ना तीनच आहेत, तर तीन तर काय लगेचच फुल भरणार आहे. आणि एका ह्याच्यामध्ये तर मरळ आहेत, ते सुद्धा आहे ना तुम्हाला जास्त काय दाखवायला जमलं नाही. दावणीच्या मरळ आहेत त्या. बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या चिलाप्या. बघा तीन तर पाट्या भरल्यात लगेचच. आणि या साईडला सगळे मोठे मासे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना मोठेच मासे आहेत. हे बघा चिलाप्या एकदम मोठे मोठे आणि याच्यामध्ये सुद्धा आहे ना अजून बारीक मासे आहेत. बघा रोयदा सोडायला लागला दुसरा गांजवा, त्याच्यामधले सुद्धा आहे ना मासे काढून घ्यायच्यात आता.
हा टाकते मोठे मोठे कानुशे. पहिले तर आहे ना मोठे मोठे जे आहेत ना मासे ते पाटेमध्ये ठेवू, त्याच्यानंतर बारीक संपू नंतर. हे बघा एकदमच मोठी साईज आहे कानुशांची आणि कानुशा जिवंत आहेत बघा अजून. हे बघा जिवंत आहेत. हे बघा गिराईक पण भरपूर आहे आणि मासे घ्यायला आलेत आता. चिलापी 200 रुपये किलो घ्या. हा हे बघा या साईडला ना पिंकी चिलापी कापायला लागले, एकदम मोठ्या साईजची. आणि त्याच्यानंतर बघा कानुसा सुद्धा इतका मोठा आहे ना, कानुसाची साईज बघा पहिले तर हे बघा. आणि कानुसा सुद्धा आहे ना जिवंत आहे अजून. बघा कानुसा सुद्धा आहे ना 1.25 किलो झाला, 1 किलो आणि वर पावशेर आहे.
हे बघा आता ती दगड उचलून तिथं टाकणार आहे.
तुटन का?
काय माहिती सांगता नाही येत, बघा टाकून. लय बारीक भुगा झाला.
ते बघा तिकडं बदक आहे ना, त्याचे पिलं पण आहेत.